सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. संपूर्ण देशभरामध्ये लैंगिक अत्याचाराच्या, बलात्काराच्या, महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत आणि अशातच बदलापूर या शहरामध्ये 2-3 दिवसापूर्वी भयानक असा किस्सा घडलेला आहे. अगदी 4-4 वर्षाच्या दोन चिमुरड्या मुली, आदर्श माध्यमिक शाळा त्या शाळेचं नाव आहे आणि तेथे त्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. त्याच शाळेतील सफाई कर्मचारी अक्षय शिंदे यांनी तो अत्याचार त्यांच्यावर केला. ज्यावेळी मुली वॉशरूमला गेलेल्या होत्या त्या ठिकाणी त्यांनी हे कृत्य केलंय असं फिर्यादीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि या घटनेला 2-3 दिवस होऊन गेलेत पहा, कारण ज्यावेळी मुलीला त्रास होऊ लागला, तिने घरी सांगितलं की मला सूला त्रास होतोय, त्यावेळी त्यांनी तिला डॉक्टरकडे नेलं आणि डॉक्टरनी धक्कादायक माहिती त्यांना सांगितली की या मुलीला हिच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे, तिचं लैंगिक शोषण झालेलं आहे. मग त्यांनी काही पालकांशी संपर्क साधला, त्यावेळी त्यांनी सुद्धा सांगितलं की आमची मुलगीसुद्धा शाळेत जायला घाबरते. असे 1-2 पालकांच्या लक्षात आलं की आपल्या मुलीवर सुद्धा हे प्रकरण झालेलं आहे किंवा अशा पद्धतीचा छळ झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी हा वाटतो की बदलापूर एवढं का पेटलं किंवा का बरं या घटनेला अशा पद्धतीने वळण मिळालं. यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एकतर त्या मुलींनी 2-3 दिवसानंतर त्या मुलींना त्रास होत होता, म्हणजे अशा पद्धतीच्या घटना जर समजा त्या मुलींनी सांगितलं नसतं तर अजून किती वेळा घडल्या गेल्या असत्या किंवा किती मुली याच्या बळी पडल्या असत्या. विचार करा, एका 4 वर्षाच्या लेकराला काय कळतंय त्यातलं. आणि असं असताना सुद्धा जेव्हा मला त्या मुलींच्या पालकांचं खरोखरच कौतुक वाटतं की ज्यांनी हा मुद्दा एवढा लावून धरला, कारण बरेच लोक कंप्लेंटसुद्धा करत नाहीत. तुम्हाला सांगते, स्वतःची बदनामी होईल, त्या लेकराच्या मनावर परिणाम होईल याचा विचार करून बरेच पालक याची कुठं वाच्यतासुद्धा करत नाहीत. पण या मुलींच्या पालकांचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे. पण शर्मेची बाब ही आहे की जेव्हा ते पोलीस स्टेशनला गेले त्यांना तब्बल 12 तास त्या ठिकाणी बसून ठेवण्यात आलं, त्यांची तक्रार लिहून घेण्यात आली नाही. त्या ठिकाणी शितोळे नावाच्या महिला, त्याही महिला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी होत्या शितोळे नावाच्या, त्यांनी ती कंप्लेंट लिहून घेण्यासाठी त्यांना 12 तास जवळजवळ ताटकळत ठेवलं. 12 तास त्यांची कंप्लेंटसुद्धा लिहून घेतली नाही, उलट त्यांच्यावर दबाव टाकला, तुमची कशा पद्धतीने बदनामी होऊ शकते किंवा कशा पद्धतीने तुम्ही याचा सफर होऊ शकता, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे मांडण्यात आल्या आणि ही कंप्लेंट देऊच नये या पद्धतीने त्यांच्यावर <clears throat> दबाव टाकण्यात आला. मग आपण पाहतो की अशा पद्धतीने एवढे कसे क्रूर तुम्ही होऊ शकता. कालपासून तुम्ही पहा सगळ्यांचेच जे व्हिडिओ क्लिप आहेत, ज्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या ठिकाणी येऊन, आपल्या राज्याचे शिक्षणमंत्री असतील, गृहमंत्री असतील, त्यानंतर ते तिथलाच एक जो तो हा आहे माजी नगराध्यक्ष कोणीतरी, तो एका पत्रकार म्हणजे पत्रकाराला, महिला पत्रकाराला म्हणताय की एवढी काय ओरड करताय, जसं काही तुझ्यावरच बलात्कार झालेला आहे, तुझा रेप झालेला आहे, एवढी का तू ओरडते? म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये तुम्ही इतके कसे हैवान आहात की तुम्हाला लैंगिक छळ आणि बलात्कार, म्हणजे त्या व्यक्तीचं म्हणणं होतं बलात्कार झालेलाच नाही, मग तुम्ही एवढं का ओरडताय? विचार करा, म्हणजे तुम्ही बलात्कार होण्याचीच वाट पाहताय का? या पद्धतीचे गुन्हे जर तुम्ही टाळू शकलात तर पुढचे होणार नाहीत याची जाणीव तरी ठेवा ना. कारण तुम्ही जेव्हा बलात्कार होईल त्याच वेळी तुम्ही हे करताय का? अशा पद्धतीने त्या विषयाला हवा देताय किंवा त्या विषयावर जर तुम्ही आज बंधन घातले नाही तर बलात्काराच्या घटना किती प्रमाणात वाढतील हे सांगताच येणार नाही. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात जो महिला आयोग आहे तो काय करतोय? काय नुसते मेकअप करून हिंडताय काय तुम्ही? मग महिला आयोगाचं काम काय आहे? महिला आयोगाच्या अध्यक्ष काय या घटनेवर बोललेल्या नाहीत किंवा कुठल्याच महिलांच्या अत्याचाराविषयी का बोलत नाहीत? आणि मग अशा पद्धतीने तुम्ही एक वेळ विचार करून पहा, आपलं लेकरू त्या ठिकाणी आहे एवढाच विचार करून पहा की आपल्या लेकरावर ही वेळ आलेली आहे. तुम्हाला सांगते, काळजाचं पाणी होतं जेव्हा आपण गृहीत धरतो की या लेकराच्या ऐवजी, माफ करा मला कंट्रोल झालं नाही, कारण जेव्हा आपण पाहतो अशा घटना घडतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्याकडे त्याला वेगवेगळं वळण दिलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा राजकारण केलं जातं. हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, मग अशा पद्धतीने ज्यावेळी एखादा आरोपी असा घटना करतो, अशी गुन्हा करतो इतका गंभीर स्वरूपाचा, त्यावेळी सगळ्यात आधी त्याची जात पाहिली जाते, त्याचा धर्म पाहिला जातो. अहो, आरोपी हा आरोपीच असतो, गुन्हेगार गुन्हेगारच असतो. गुन्हेगाराला कुठलाही जात नसते, गुन्हेगाराला कुठलाही धर्म नसतो. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि त्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने शासनाने तरी निदान सरकारमध्ये जे बसले आहेत त्यांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि ज्यांच्या अधिकृत विभागामध्ये ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत त्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप केला नाही पाहिजे, जेणेकरून आरोपीला कठोर अशी कठोर शिक्षा होईल. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.